दहिवडी शहरातील मोकाट जनावरांचा बंदोबस्त करावा अशी नागरिकांची मागणी. दहिवडी शहरातील रस्त्यावर मोकाट फिरणारी जनावरे ही गंभीर समस्या ठरत असून नागरिक, शेतकरी व वाहन चालकांना यामुळे मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. रस्त्यावर बसून राहणारी किंवा अचानक रस्त्यात आडवी येणारी जनावरे वाहतूक कोंडी निर्माण करत असून अपघातांचे प्रमाण दिवसेंदिवस वाढत आहे. परिणामी अनेकांना आपला जीव गमवावा लागला तर कित्येकांना आयुष्यभरासाठी अपंगत्व आले आहे. या जनावरांमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून त्रस्त शेतकरी आणि नागरिकांनी वारंवार नगर परिषद प्रशासनाचे लक्ष वेधून घेतले आहे. तरी देखील योग्य तो बंदोबस्त होत नसल्याने समस्या जैसे थेच राहिली आहे. मोकाट जनावरावर नियंत्रण ठेवण्यासाठी कोंडवाडे नूतनीकरण करून योग्य कंत्राट देणे, जनावरांना रेडियम बेल्ट लावणे, मालकांना नोटिसा बजावणे अशा अनेक उपाययोजना प्रशासनाकडे सुचवण्यात आल्या आहेत. मात्र प्रशासनाकडून दुर्लक्षित धोरणामुळे नागरिकांच्या तक्रारी वाढत आहेत. यामुळे दहिवडी शहरातील नागरिकांमध्ये संतापाची लाट असून नगर परिषद प्रशासनाने तातडीने ठोस उपाययोजना करून मोकाट जनावरांचा कायमचा बंदोबस्त करावा अशी जोरदार मागणी होत आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र कार्यकारी संपादक ओंकार माने, बिदाल.